सुनीताताईंनी ऑलरेडी सगळं सांगितलं आहे आणि विनीता पण बोलली आहे. सर्वात पहिली बॅच आम्ही सुनीताताईकडे जायचो आणि म्हणजे तिने एकदम वेगळ्या प्रकारे आम्हाला शिकवलं आहे, म्हणजे ते आम्ही कधीच विसरू शकत नाही. म्हणजे अक्षरशः वहीमध्ये जर लाईन जरी हिला माहिती असेल, थोडीशी जरी वाकडी आली तरी तिला चालायचं नाही, फाडून टाकायची सुनीताताई पेज. त्यामुळे तेव्हापासूनची जवळजवळ 30-33 वर्षापासून सुनीताताईशी कनेक्शन आहे आणि ते तसंच राहिलेलं आहे इतके वर्ष. ती म्हणली तसं आत्ताच माझी मुलगी अहमदाबादला असते, तर ती परवा जाणार होती, तर आधीच मी बुकिंग करून ठेवलं तर फ्लाईटचं, आणि त्याच्यानंतर ते फ्लाईटचं हे झालं ॲक्सिडेंट आणि हे, त्याच्यानंतर ती दिवसभर इतकी रेसलेस होती सारखी, आई सुनीताताईशी बोल ना की म्हणजे थोडे दिवस आधीपासनंच की तिला विचार ना ट्रेनचं बुकिंग करू का फ्लाईटचं कॅन्सल करू का, असं तिचं सारखं चाललं होतं. मग मी सारखं सुनीताताईला फोन करून त्रास देत होते. आणि त्या दिवशीसुद्धा आम्ही सकाळी येऊन गेलो, तिने तिला काहीतरी छोटासा उपाय करायला सांगितला आणि तिने सांगितलं काहीही होणार नाही. इवन ती तिथे पोचल्यावर पण ती म्हणली ती एकदम व्यवस्थित जाईल, झाली तर फक्त थोडीफार डिले होईल फ्लाईट. आणि अक्षरशः तसंच झालं. म्हणजे एक अर्धा तास फक्त पाऊस होता त्या दिवशी प्रचंड सकाळी, अर्धा तास फक्त फ्लाईट डिले झाली, पण एकदम ती छान, म्हणजे तिला इतका साधा सरळ उपाय, म्हणजे माझी दोघंही मुलं काहीही झालं तरी हो,
खारा काजू तिखट काजू, चढलं की खारा काजू, उतरलं की तिखट काजू, एवढंच खा.
म्हणजे तिने अक्षरशः टेक ऑफ घेताना तिने मला मेसेज केला, आई कधी खाऊ आता पटकन सांग, मी विसरली. आणि तेवढ्यात तिचं सिंगल टिक आली. लगेच मी सुनीताताईला फोन केला. ती म्हणली काही नाही, तिच्या खिशात आहे ना, तू काही काळजी करू नको, ती व्यवस्थित जाईल. आणि म्हणजे अक्षरशः देव्यानी सुद्धा दोघंही काही झालं तरी आई सुनीताताईला विचार ना, तुला टेन्शन आलंय ना सुनीताताईला विचार. आणि ही पायरी चढली की माहिती नाही, पायरी चढली की किंवा सुनीताताईशी कॉलवर बोललं की फक्त एवढंच ऐकू येतं की काही काळजी करू नको, काहीही होणार नाहीये, सगळं नीट होणार आहे. एवढं म्हणलं की इतकं बरं वाटतं. म्हणजे ह्या पायरी चढल्यावरच एकदम पॉझिटिव्हिटी येते.
तिला हा विश्वास वाटायला, एक तर ती माझी स्टुडंट आणि माझी सगळ्यात चांगल्या बॅचची ती स्टुडंट, त्याच्यामुळे मी किती नखरे करायचे, किती स्ट्रिक्ट आहे काय हे सगळं यांना माहिती आहे.
तेच
पण आत्ता तिचा विश्वास बसायला ती फार मोठ्या आजारातून बाहेर पडली आणि तिला वाटायचं की संपलं आता, आता खूप मला काहीतरी होणार. मी म्हटलं तुला झालेलंच नाही आहे, काहीच झालेलं नाही आहे.
एवढं झालेलं असताना सुनीताताई मला फक्त एवढंच म्हण, तुला काहीच झालं नाहीये, डॉक्टरांना वाटत असेल म्हणून ते तुझी सर्जरी करतात, पण तुला काहीच झालेलं नाही आणि तू लगेच ह्याच्यातनं बाहेर येणार आहेस.
आणि तसं त्या विश्वासावरती होती. म्हणजे ती पेटस्कॅन करायला गेली तरी तिने मला फोन केला, काय होईल आता, काय होईल. म्हणलं काळजी करू नको, नॉर्मल रिपोर्ट येणार आहे.
तू काही काळजी करू नको. ते तिचं आज तागायत आणि त्याच्यावर ती उभी आहे आणि मला तिचा खूप अभिमान आहे.
खरंच.
एकटीने एवढं सगळं असून महिन्याभरात ती तिचा पार्लर चालवायला उभी होती. खूप करेजियस आहे. काळजी करू नको, मी आहे.
सगळं <laughs> त्याच एका वाक्याने ते कानात घुमत असतं वाक्य सुनीताताईचं सतत, काळजी करू नको आहे असं.